नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. कसे आहात सगळे? मजेत ना? लोणी मार्केटचे अपडेट्स आणि गायींची खरेदी विक्रीसाठी शेतकरी boy या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, अठ्ठावीस जून दोन हजार तेवीस रोजी हा व्हिडिओ काढण्यात आलेला आहे. व्हिडिओमध्ये भरपूर गाया दाखवलेल्या आहे आपण. तर आपल्याला व्हिडिओमधून भरपूर काही शिकायला भेटेल, बघायला भेटेल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ मोठा झालेला आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू.
नहीं नहीं भाई, ठहरो. ये भी मुलाकात भी लो नहीं क्या भाई? गाय कितने की, क्या रेटिंग? हमारे दोस्त है व्यापार है.
किती दात केले आहे काका? सहा दात आहे का? प्राईस किती सांगितली?
सांगायला दोन आहे.
सांगायला दोन दहा. व्यवहाराला बसलं कमी जास्त होईल का? मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
नव्याण्णव सत्तर पंचवीस ब्याऐंशी पंच्याण्णव.
नव्याण्णव सत्तर पंचवीस ब्याऐंशी पंच्याण्णव. का अंगपडी सडमुखाला बांधून दुधाला
चाळीस.
तीस लिटर दुधाला पण बांधून असता का? का गाईमध्ये काही खोड भेटलं मिळाली तर रिप्लेस करून भेटेल? किती गाय आणल्या त्या टायमाला? किती राहिल्या मग आता? कशी आहे मार्केट भाऊ? चांगले आहे ना?
आमचं घ्या एक शॉर्ट त्याला त्याच्या संग बोला. ही गाय आमची शेतकऱ्याच्या घरून आणलेली, शेतकऱ्याचा माल आहे आमचा.
हां.
ये गाड़ी ड्राइवर है, माल पहुंच गई थे बाजारात.
हा फसवनाटोचा माल नाही, पंजाब गुजरातचा माल नाही. इथं गॅरंटीवर माल दिला जातो समोरच्याला. आमच्याशी कधी पण संपर्क साधा, गाय लागल्यास खात्रीशीर माल भेटेल तुम्हाला. काही गोष्टीची अडचण आली तर त्याला स्वतः आम्ही जबाबदार राहणार.
गाडी भी है त्यांची.
आधी मध्ये कधी फोन केला तर तुमच्याकडे काय भेट?
कधी पण फोन करा आम्हाला. तुम्हाला घरी आमच्या दोन तीन गाया बांधलेल्या असतात, ते तुम्हाला गाडी सहित सुविधा आहे आमच्याकडे. आम्ही तुम्हाला माल बी पोच करून देऊ. आणि शिवाय आमच्याकडं गायाची काही खोड असेल तर आम्ही सांगून अं, देत असतो अं, शेतकरींना आणि त्यांना पसंत पडली तर घेत असतात. आणि ते- याच्या व्यतिरिक्त काही खोड निघली तर त्याला जबाबदार आम्ही असतो. सडमुक्का अंगपडीला त्याला जबाबदार आम्ही असतो.
किती दात केले भैया? सहा दात केले का? प्राईस किती सांगितली? सांगायला एक चाळीस. काही कमी जास्त होईल का व्यवहाराला बसल्यावर? मोबाईल नंबर सांग ना तुमचा.
एकोणनव्वद नव्याण्णव तीनशे तीस पाचशे पंच्याऐंशी.
एकोणनव्वद नव्याण्णव तीनशे तीस पाचशे पंच्याऐंशी. कुठले तुम्ही?
कोलार बघा.
कोल्हार. आधीमध्ये कधी फोन केला तर भेटेल का काय?
भेटन भेट.
किती आणले होते या टायमाला?
पाच आणल्या.
किती राहिले मग? एकच राहिली का? काय मार्केट रेट कसा आहे चालू?
मार्केट बरं आहे आता.
बरं आहे ना? गाय अं, किती अं, किती लिटर दूध देईन?
ते अठ्ठावीस लिटर दूध कॅपॅसिटी.
आठ अठ्ठावीस का? किती वंदा आहे? दुसऱ्यांदा. काय तुम्ही दुधाला बांधून असता का?
दुधाला अंग पडी सडमुखीला बांधून.
अंगपडी सडमुखीला बांधून.
रात्री खाली झाले.
ही का? किती गाय आणलेले तुम्ही काका?
वीस.
वीस. सध्या काही चालू आहे मार्केट भाव?
काय ना, ऐंशी पंच्याऐंशी नव्वद लाखाच्या आसपास.
लाखाच्या आसपास. काही कमी जास्त होते ना? तर दुधाची का तरी किती का क्षमता राहते?
हिला हिला वीस लिटर दूध काढलं.
वीस लिटर का?
हिला पण वीस लिटर दूध आहे.
आणि त्या प्राईस किती सांगितले यांची?
तर दोन्हींचे एक लाख नव्वद हजार.
दोन्हीची एक लाख नव्वद हजार. का व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त?
होईल.
अ, किती दिवस बाकी आहे अजून?
आठ आठ दहा दहा गाय दे सोडून.
आठ. दात किती केलेले त्यांनी?
सहा सात आठ. अय यार, खाजा दोन गाय दे सोडून.
सहा सहा दात केलेले आहे का? आणि आ- अंगपडी सडमुखाला बांधून
सोड गाय. सगळ्या गोष्टीच्या जबाब रिप्लाय काय मिळेल सर.
दु आणि दुधाला पण?
दुधाच्या पण बोली.
दुधाच्या पण.
एक लिटर दोन लिटर इकडे तिकडे होऊ शकतं क्लायमेटनुसार.
हा हा. मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
सत्तर वीस पन्नास
सत्तर वीस पन्नास एकोणवीस ब्याण्णव.
एकोणावीस ब्याण्णव.
नाव काय तुमचं?
अशोक देसाई.
आ, को- कुठले?
मी लोणीतला आहे.
लोणीतलेच आहे का? आ, मग आधी मध्ये कधी आल तर भेटून जातील ना काय?
हा, तू आजीकडून पैसे घे रे बाळा. ए, वर गाय वर.
वडा पुढं.
आणि इकडे दात दाखवते साहेबांना. दात दाखव गायांचे. सहा दात.
सहा दात.
ते पण सहा. वर वर वर. त्या लाल का?
यांचे किती सांगितले?
तिचा पंच्याण्णवचा भाव सांगितला.
पंच्याण्णवचा भाव. किती दात केलेले?
ही सहा आहे, ही सहा आहे, ही सहा आहे, ती करदात करते. ही ही चार आहे.
कडदात करते. ही चार आहे.
जगू.
किती दात केलेले भैया? ग- किती झोपेची आहे? पहिलं पहिलं रू आहे ना? क- काय किंमत सांगितली?
एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस हजार. काय घ्याय द्यायला ब- बसल्यावर कमी जास्त होईल ना? किती काय आणलेले तुम्ही? सोळा. क- दाखवते का?
जर त्यांना विचारा ते हे मधल्या पाच आहे, तिकडे दोन गाय पुढे.
काय प्राईस सांगितली भैया?
एक दहा.
आणि तिचे अं, किती दात केलेले?
हे दोन दाते, चार दाते, ती कडाच्या कुण्या पाडीची.
अं, प्रा व्यवहार बसलो कमी जास्त होईल ना?
हा, होईल ना.
तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
शहाण्णव सत्तावन्न तीस तीस एकसष्ट.
शहाण्णव सत्तावन्न तीस तीस एकसष्ट. नाव काय तुमचं?
निसार शेख.
अरे अं, कायम बाजारात असते ना? आधी मध्ये कधी फोन केला तर गाय भेटून जातील.
भेटून जाते.
काय प्राईस सांगितली काका?
सांगायला एक लाख चाळीस हजार.
सांगायला एक लाख चाळीस हजार. अं, घ्याय द्यायला
होईन अलीकडे पलीकडे व्यवहारला बसतो, कमी जादा होईल.
व्यवहार बसलं होईल ना? तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
सत्त्याण्णव सदुसष्ट
सत्त्याण्णव सदु सदुसष्ट अठ्याहत्तर एकाहत्तर सत्त्याऐंशी.
अठ्याहत्तर एकाहत्तर सत्याऐंशी.
आधी मध्ये कधी फोन केला तर गाय भेटून जातील ना?
भेटन ना.
किती गाय आ- आणते तुम्ही?
दर हप्त्याला आठ दहा गाय राहते.
आठ दहा. आता किती आणलेले?
पाच सहा आहे नाही आता सध्या.
आता पाच सहा आहे का?
हा,
हिची प्राईस किती सांगितली?
एक लाख चाळीस हजार सांगायला.
एक लाख चाळीस हजार.
व्यवहारला बसले थोडं कमी जादा होईल.
चालेल. अजून किती गाय दाखव ना.
ही काय ही बी आहे, ही बी आपलीच आहे.
ती किती सांगितली हिची?
हिचे सांगायला ऐंशी हजार आहे.
सांगायला ऐंशी. गाभण आहे ना? किती मांडीवर?
हा, मांडीवर
अं, काय क- आपलं दात किती केलेले?
कडदाताला आहे.
कडदाताला आहे का?
गेला खावट्या भाऊ, हे यांचा फोटो घ्या एक.
किती दात केलेले भैया?
ही दात करतात हवलेले आहे,
कडदात आवलेलं आहे.
जुळलेले म्हणजे.
हां, काय प्राईस सांगितली?
दीड लाख.
दीड लाख रुपये. काय व्यवहार बसलं कमी जास्त होईल का?
मोबाईल नंबर सांग ना तुझा.
नव्वद एकवीस नऊशे
नऊ नव्वद एकवीस नऊशे पंच्याहत्तर नऊशे एकोणपन्नास.
नऊशे पंच्याहत्तर नऊशे एकोण नऊशे एकोणपन्नास.
अं, नाव काय?
गदाई, जयदीप गदाई.
जयदीप गदई. कायम असते ना बाजारामध्ये?
हा, कायम आपलीच दावण एवढं आपल्याच गाय राहत्या.
हे एवढं आहे का? हां, आधी मध्ये कधी आलं तर अं, भेटून जाईल ना?
भेटत चांगल्या गाय भेट
व्यवहारला बसल्यावर कमी जास्त होईल.
हिशोबात भेटेल.
हा, हिशोबामध्ये भेटेल. दाखव ना मला अजून काय.
आता ही गाय ही गाय तीस पस्तीस लिटरच्या वर दूध देते.
ही का?
हा,
काय अं,
अजून कच्ची आहे, पंधरा दिवस भेटेल. गाय एकदम
हा, सडमुख अंगपडीला बांधून राहते.
बांधेल राहतो सर, मग दुधाला नसतो बांधेल.
आणि दुधाला? दुधाला नसते. हा,
गाय पाहून घ्यायची कशी ती.
चाल. हे किती वेंदा आहे?
दुसऱ्यांदा आहे, सहा दात आहे.
किती दात केलेले? सहा दात केलेले का? काय प्राईस सांगितली हिची?
तिचे ऐंशी हजार रुपये.
ऐंशी हजार रुपये.
हम्म.
काही कमी जास्त होईल का?
हो, होईल ना. ही एक चांगली गाय, मीडियम गाय. ही गाय देईन पंधरा एक लिटर.
हा, पंधरा एक लिटर दूध दे. हा, किती दिवस बाकी आहे अजून हिला?
त्यांना मीडियम गाय तिला अजून आठ दिवस घेऊन
आठ दिवस घेईल का? काही कमी जास्त होईल ना व्यवहाराला बसलं?
हिशोबात गाय भेट.
अजून कोणती आहे?
अजून ही एक आहे, ही जनलेली आहे.
हां, काय तिला काय झालं?
तिला कारवड आहे खाली, कारवड.
कारवड का? कोणती ही?
हम्म. ही एक जनलेली पहिल्यांदाच.
हां, आणि यांची किती प्राईस सांगितल्या?
हिचे साठ हजार रुपये. हिचे ऐंशी, हिचे ऐंशी हजार.
हिचे साठ आणि हिचे ऐंशी.
हम्म.
दूध किती देते?
चिकावरच आहे अजून, ही पण चिकावरच आहे.
चिक्यावरच आहे का?
हम्म.
तर चिक किती निघला होता तरी साधारण दोन्हीचा पण?
पण तिचा आता हिचं नाही का तरी पाच एक लिटर काढलेला आहे.
हां, आणि तिचा
हम्म. आणि हिचं नाही का सकाळी तिथं साडेचार, चार साडेचार लिटर काढलेलं.
चार साडेचार लिटर काढलेला. किती दिवस म्हणजे कधीच जनलेली
ही नाही का जणू हिला दोन दिवस झालेले. ती नाही का परवा दिवशी जणलेली.
ती? परवा दिवशी नेला दोन दिवस.
ही अं, पहिल्या
दात किती केलेले?
ही अं, सहा दाते,
स आणि ती
ती कडदाते.
तिकड जाते. किती दात केलेले भैया? कडदात केलेले का? काय जनलेली आहे का? अं, किती दिवस झाले? चार दिवस झाले का? दूध किती देते?
आता सध्या सतरा अठरा लिटर.
सतरा अठरा. काय प्राईस किती सांगितली तिची?
सांगायला एक लाख तीस हजार.
सांगायला एक लाख तीस हजार. व्यवहार बसलो कमी जास्त होईल ना? का मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
त्र्याण्णव झिरो नऊ एकोणावीस सत्तेचाळीस झिरो दोन.
त्र्याण्णव झिरो नऊ एकोणावीस सत्तेचाळीस झिरो नऊ झिरो दोन. नाव काय तुमचं?
फक्त या दलालांपासून सावध राहणे. यांचा फोटो काढून घ्या.
अमोल साळवे.
किती दात केलेले भैया? काय प्राईस काय सांगितली? काय व्यवहाराला बसलं कमी जास्त होईल का? मोबाईल नंबर सांगा ना तुमचा. मोबाईल एकोणऐंशी बहात्तर चौदा अठ्ठावीस झिरो तीन. नाव काय आहे? अभिषेक लोंढे. आधी मध्ये कधी फोन केला तर ब- भेटून जातील ना? कुठले तुम्ही? प्रॉपर लोणीचेच आहे.
कुठला पेपर आहे?
YouTube channel
YouTube channel कोणाचं आहे?
माझं. किती दात केलेले भैया? सहा दात केलेले का? प्राईस काय सांगितली?
एक पंच्याहत्तर.
एक पंच्याहत्तर. व्या व्यवहाराला बसलं कमी जास्त होईल का? मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
सत्त्याण्णव सदुसष्ट शहाण्णव सत्तावीस सव्वीस.
सत्त्याण्णव सदुसष्ट शहाण्णव सत्तावीस सव्वीस. दूध कॅपॅसिटी किती आहे?
ही सव्वीस पिळलेली.
सव्वीस पिळलेली आहे का? अ, किती वेंदा आहे?
कच्ची अजून दहा बारा दिवस जायची. ही दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे का? काही अ, सडमुख अंगपडीला बांधून दुधाला दुधाला नसतंय का?
दुधाला नाही बांधून. सडमुखी अंगपडी बांधून.
कुठले कुठले तू? राहुरी. काय मस्त ना बाजारामध्ये. आधी मध्ये कधी फोन केला तर बे गाय भेटून जातील. चल, किती गाय आणल्या होत्या या टायमाला?
बोला ना तुम्ही, बोला ना तुम्ही.
दहा गाय आणल्या होत्या का? आता किती शिल्लक राहिल्या?
पाच विकल्यात, पाच राहिले.
पाच राहिल्या. किती दात केले भैया?
सहा सहा हजार पाच.
सहा सहा दात केलेले का? प्राईस काय सांगितली?
त्यांचे सांगायला तीन लाख.
आणि दीड दीड लाख रुपये. काही व्यवहाराला बसलो कमी जास्त होईल ना? काय किती दात केलेले?
ही सहा दात आहे, ही सहा दात.
सहा सहा दात. मोबाईल नंबर सांगा ना.
पंच्याण्णव एकोणतीस सव्वीस तेहतीस तेवीस.
पंच्याण्णव एकोणतीस सव्वीस तेहतीस तेवीस. किती गाय आणल्या होत्या?
बावीस.
बावीस. किती राहिले? दहा बारा राहिले. काय मार्केट रेट कशी आहे आता मग? कसं आहे म्हणजे माल पाहून?
मार्केट माल पाहून.
किती दात केलेले भैया? प्राईस किती सांगितली?
एक दहाचा भाव.
एक दहाचा भाव का? का कमी जास्त होईल का व्यवहाराला बसल्यावर? मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
सत्याहत्तर झिरो नऊ एकावन्न एकाहत्तर चाळीस.
सत्याहत्तर झिरो नऊ एक्कावन्न एकाहत्तर चाळीस. कुठले?
बोला.
काय आधी मध्ये फोन केला तर भेटेल का काय? अं, लोणी बाजार तिथंच असते की तुमची दावण?
अहो इथं.
किती गाय आणले होते? नऊ दहा. किती राहिले आता? पाच राहिले का? मार्केट रेट कसे चालू आहे आता? मार्केट रेट कसे चालू आहे आता?
मार्केट रेट माल बघून चालू आहे.
तरी म्हणजे असे टाईट आहे का?
एक पंचवीस एक तीस.
टाईट आहे का असे लू लूज आहे का पहिल्यापेक्षा?
लूज आहे, लूज आहे. घेण्याजोग्य बाजार शेतकऱ्याला.
हां चालेल. किती दात केलेले आहे काका? का रेट काय सांगितलं? एकदा का कमी जास्त होईल? कमी जास्त होईल का? कमी जास्त होईल का? कुठले तुम्ही? कुठले?
डाबा ना किती डाबा?
सोनगाव पात्रेचे का? मोबाईल नंबर सांगा ना तुमचा. सत्याहत्तर शहाण्णव अठ्याहत्तर त्रेसष्ट तेवीस. का आधीमध्ये कधी फोन केला तर भेटेल का काय?
हो.
पंधरा गाई होत्या, दोन राहिले.
पंधरा म्हणून दोनच राहिले का? तर इथंच रा राहते ना तुमची दावण?
हो हो ही ही सगळ्यात मोठी जाऊ.
हां. आ अंगमुख सडपडीला बांधून दुधाची.
दुधाचं नाही.
विकून द्यायचे कामाचा.
किती दात केलेले भैया?
होईल.
पूर्ण झालेले का? अं, कितव्या महिन्याची गाभण आहे ना? मांडीवर आहे ना? कितव्या महिन्याची गाभण? किती दिवस बाकी आहे?
आठ दिवस बाकी.
आठ दिवस बाकी आहे का? काय प्राईस किती सांगितली? एक वीस. काय कमी जास्त होईल का व्यवहाराला बसलं? मोबाईल नंबर सांगा ना.
नव्वद एकवीस बासष्ट
नव्वद एकवीस बासष्ट
पंच्याण्णव
पंच्याण्णव एका एक्क्याण्णव. कुठले कुठले?
कोपरगाव.
कोपरगाव. आधीमध्ये गाय भेटेल का फोन केल्यानंतर? किती गाय आणले होते या टायमाला?
नऊ.
किती राहिले?
तीन चार राहिले. तीन चार आहे.
तीन चार राहिले का?
हा.
किती दात केलेले भैया? किती दात केलेले? दात किती केलेले? कडदात आहे का? काय प्राईस सांगितली? हां, तीन लाख का? दोन गायचे दीड दीड लाख रुपये. व्यवहाराला बसलो कमी जास्त होईल का? कुठले तुम्ही? हां, साकूर. मोबाईल नंबर सांगा ना. मोबाईल नंबर. मोबाईल नाही का? का इथंच असते ना तुमची दावण?
ब्रँड वस्तू ती.
बस असं काढा गेले मध्ये. चॅनल पण वाढणार.
क- किती दात केलेले भैया?
ही कडदात कर.
कडदात केलेले का? प्राइस किती सांगितली?
हिची एकतीस.
एक तीस. कमी जास्त होईल का व्यवहाराला बसलो? दूध दूध कॅपॅसिटी किती?
कमी जास्त होईल. दूध तीस लिटर काढेल.
तीस लिटर काढेल. किती वेंदा आहे?
ही तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा. किंवा अंगपडी सडमुख याला बांधून दुधाला दुधाला नसते ना बांधून.
दोन बांधा.
आधी जर समजा गाईमध्ये काही खोड निघली तर रि रिप्लेस भेटेल ना?
हा मग.
किती प्राईस सांगितली काका? एक चाळीस. काय कमी जास्त होईल का व्यवहाराला बसल्यावर? का किती दात केलेले? कडदात आहे का? का किती वेंदा आहे?
तिसऱ्या
तिसऱ्यांदा. दूध कॅपॅसिटी किती आहे? पंचवीस लिटर का? काय सडमुख अंगपडीला बांधून दुधाला दुधाला नसते ना बांधते.
त्याला बांधू.
मोबाईल नंबर सांग तुमचा.
त्र्याऐंशी एकोणतीस सत्तावीस पंचावन्न एकोणऐंशी.
त्र्याऐंशी एकोणतीस सत्तावीस पंचावन्न एकोणऐंशी.
आमची गाय याच्या वर
किती दात केलेले भैया?
सहा दात.
सहा दात केलेले का? प्राईस किती सांगितली?
प्राइस एक लाख तीस हजार.
एक लाख तीस हजार. व्यवहाराला बसलो कमी जास्त होईल ना?
होईल ना.
का मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
घ्या ना, सत्त्याण्णव
चौऱ्याऐंशी.
सत्त्याण्णव सदुसष्ट वीस छप्पन झिरो दोन.
सदुसष्ट वीस छप्पन झिरो दोन.
काय मस्त ना इथं?
हा, भारी गाय भेट.
अ, किती आणले होते काय या टायमात?
गाया दहा आणले होते.
दहा आणले होते. किती राहिले मग आता?
पाच गाय राहील.
मग ह्या पाच पण जातील ना आता?
हा, लगेच जाईल.
मार्केट रेट कशी चालू आहे आता?
मार्केट रेट गाय पाहूनच आहे.
गाय पण चांगल्या गायींना मार्केट आहे.
चांगले गायनच मार्केट आहे.
किती दात केलेले भैया? किती दात केलेले?
कडदात आवले.
कडदात आहे का?
हा, कोणी काढते?
प्राईस प्राईस किती सांगितली?
हॅलो.
किती प्राईस सांगितली भैया?
तिचे दोन लाख.
दोन लाख रुपये. व्यवहाराला बसलो कमी जास्त होईल का?
हा.
का मोबाईल नंबर सांग तुमचा.
मोबाईल नंबर त्र्याण्णव सत्तर सत्तर एकोणनव्वद चौसष्ट पासष्ट.
त्र्याण्णव सत्तर एकोणनव्वद चौसष्ट पासष्ट. का दूध कॅपॅसिटी किती आहे?
हा, पंचवीस लिटर.
दूध कॅपॅसिटी काय अंग मुक सडपडीला बांधून दुधाला दुधाला नाही बांधून.
बांधून. दुधाला नाही बांधून. हॅलो.
किती किती दात केले आहे काका? किती दात केलेले?
दुसरा पार्ट तशी
काय प्राईस सांगितली?
सांगायला तीस भैया.
काय कमी जास्त होईल का?
हा, थोडंफार होईल ना इकडे तिकडं.
मोबाईल नंबर सांगा ना.
नव्वद सदुसष्ट एक्केचाळीस
नऊ नव्वद सदुसष्ट एक्केचाळीस एक्क्याण्णव एकोणसाठ.
एक्क्याण्णव एकोणसाठ.
मोबाईल आपलं नाव काय तुमचं?
समीर शेख.
समीर शेख. किती गाय आणल्या होत्या?
बारा आणल्या त्या, तीन राहिल्या.
किती राहिल्या मग आता? तीन राहिल्या का? सडमुख अंगपडीला बांधून दूध कॅपॅसिटी किती आहे?
हा, बांधून बांधून. दूध काय अठरा एकोणीस लिटर देत.
आठ एकोणीस.
हा, नाही बांधून सड मुक्का नांग पडी दोन गोष्टीला बांधून.
त्याला बांधून असतं का नाही? किती दात केलेले भैया? कट जाते का? काय प्राईस सांगितली? प्राईस किती सांगितली? दीड. कमी जास्त होईल का व्यवहारला बसल्यावर? कि- किती गाय आणल्या होत्या? सहा. किती राहिल्या मग आता? एकच राहिली का एवढी? का मार्केट रेट कसं चालू आहे? चांगले चालू आहे ना? का का जाणलेली आहे का? का तिसऱ्यांदा आहे का? किती द- दूध कॅपॅसिटी किती आहे? पस्तीस लिटर. अंगमुख सडपडीला बांधून दुधाला दुधाला पण बांधून असतात? दुधाला नसते बांधून. जर गाईमध्ये समजा थोडी काही खोडबीड निघली तर मग रिप्लेस करून भेटते. हां. किती दात ब- किती दात केलेले भैया?
चार दात.
चार दात आहे का? काय प्राईस किती सांगितली? प्राईस किती सांगितली? एक वीस. काय कमी जास्त होईल का व्यवहाराला बसल्यावर?
हा.
का मोबाईल नंबर सांगा ना.
मोबाईल नंबर बहात्तर एकोणावीस
हां, बहात्तर एकोणावीस एकोणसत्तर अठरा तेवीस.
अठरा तेवीस.
का काय असते नाही तस बाजारामध्ये? काय असते? किती आणल्या होत्या मग काय?
आम्ही आठ गाय आणली.
किती राहिल्या मग आता?
हा,
किती राहिल्या?
अं, दोन विकल्या, सहा पाच राहिले.
पाच राहिले अजून. कसे चालू आहे मार्केट रेट?
मार्केट सध्या चांगले.
चांगले ना सध्या?